सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन. शहापूर नगरपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा 21 ऑगस्ट रोजी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 15 सावंत विहार येथील कॉन्क्रीट रस्ता व स्ट्रीट लाईट 1 कोटी 50 लाख रुपये, स्वामी समर्थ मार्ग न्हावी गल्ली येथील कॉन्क्रीट रस्ता व स्ट्रीट लाईट 30 लाख, प्रभाग क्रमांक 17 मधील पठाणवाडा येथील कॉन्क्रीट रस्ता व स्ट्रीट लाईट 1 कोटी 60 लाख अशी एकूण 3 कोटी 40 लाख रुपयांची विकास कामे या दोन प्रभागांमध्ये शहापूर नगरपंचायतीच्या नगरसेविका तथा माजी नगराध्यक्षा रजनी शिंदे यांच्या प्रयत्नातून पूर्णत्वास आली असून त्यांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता भिवंडी लोकसभा खासदार सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या ठाणे पालघर प्रभारी विद्याताई वेखंडे, माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष भाऊ शिंदे, ज्ञानेश्वर तलपाडे, गौतम गोरे, विजय देशमुख, राम भोईर, मिलिंद भोईर, अविनाश साबळे आदी मान्यवरांसह शहापुरातील बहुसंख्य पदाधिकारी, स्थानिक नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
पुरावा करून आज एवढे कामं 3 करोड 40 लाख रुपयाची कामं आणून ती कामं पूर्णत्वास नेऊन त्याचा उद्घाटन झालेलं आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. आज ज्या ठिकाणी आहोत पठाणवाडा, या पठाणवाड्यातील सर्व ग्रामस्थ सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय, कारण माझ्या लोकसभा निवडणुकीत नगरपंचायतीमधील 17 वार्डातून ह्या वार्डात मला सगळ्यात जास्त लीड मिळालेला आहे.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.
आणि